बायका मारतात नवऱ्यांना. एक अवयव पे पूरा मर्दानगी का बोझ टिका है. त्या नात्यामध्ये खरं काय आहे ना, ते फक्त त्या बेडरूमला माहीत असतं आणि त्या पलंगाला माहीत असतं.
हं.
बेडरूममध्ये अंधार असतो, लाईट ऑफ, कपडे ऑन, असाच सेक्स होतो अजून पण.
हो. ओके.
कारण सेक्स ना शर्म लिहाज का बात है, उसको ऐसे खुलेआम नहीं करना है.
हं.
हमारे में और जानवरों में फर्क है, पण तो फर्क, तो ग्रेस, ती थिन लाईन, कारण bedrooms are bedrooms are real litmus paper test of a relationship.
हं. हां. हं. Okay.
त्या नात्यामध्ये खरं काय आहे ना, ते फक्त त्या बेडरूमला माहीत असतं आणि त्या पलंगाला माहीत असतं.
हं.
हं.
बाकी त्याचं सत्य खरंपणा कधी बाहेर येत नाही. आणि तू तुझ्या प्रश्नात ते होतं ना की कृती, X is equal to P into V, हा फॉर्म्युला बदललेला नाही आहे, बदललेला नाही आहे.
ओके. हं. हं. ओके.
हाच फॉर्म्युला चालतो आणि ह्या फॉर्म्युलामुळे सगळ्यात प्रॉब्लेम इक्वली पुरुषाला पण होतो. मी जेंडर वाईज इथं मेल आणि फिमेल का वल्वा ओनर आणि पेनिस ओनर असं म्हणते, कारण मग त्या कृतीचं बघ ना असं होतं, म्हणजे पुरुष हा इथंच जातो बाय डिफॉल्ट, because त्याला ते करायचं आणि तो ब तो बनतो ते देणारा तिथे,
हं, हं. हं. हां. हां. हं.
हं.
आणि the lady becomes giver.
हं.
हे हे रॉंग आहे ना,
हं.
ओके.
असं कसं चालेल? हे असं पाहिजे ना रे इक्वल.
हं.
त्यामुळे त्या पुरुषाला परफॉर्मन्सचा प्रेशर येतो आणि त्या लेडीला तो परफॉर्म करण्या करण्यासाठी तिला ग्राउंड तयार करायचं बाबा.
हं.
So that becomes a her hotness parameter.
Okay.
हं.
This is not sex. हे म्हणजे काय परीक्षा झाली, दहा मार्क त्याला की वीस मार्क मला.
हं.
आणि मग असं मोनोगॅमस नात्यांमध्ये, म्हणजे जिथं लग्न आपण म्हणतो, असं किती वर्ष करणार, असं कसा स्पार्क टिकेल? आणि शेवटी तो अवयव आहे ना रे, एक अवयव सगळा इतना बडा बदन में की एक अवयव पे पूरा मर्दानगी का बोझ टिका है.
हं. हं.
आणि मग त्यांनी ते बेडरूममध्ये येऊन असं रिंगणात उतरल्यासारखं आणि नाही परफॉर्म केलं तर मग बैठकी होतात
होय. होय.
हो.
आणि बाहेर जाऊन तो सांगू नाही शकत की मला
हं.
हो.
परफॉर्म करता नाही आलं. मग ह्या डेफिनेशन आई वडिलांच्या वेळी काय होतं ते आपल्याला माहीत पण नाही, because त्यांनी कधी शेअर नाही केलं.
हं, हं. होय.
हं.
पण इन my practice तो this is the core definition.
Okay.
आणि जोवर प्लेजर म्हणजे काय ह्याचं एज्युकेशन जात नाही की सुख म्हणजे काय,
हं.
हं.
आणि सेक्सला सुखासोबत शृंगार आहे ना ते, तो ते जोवर गणित जुळत नाही तोवर मला ग्राउंडच काय आहे बोलायचं, मी किती ओरडत बोलत राहीन.
हं. हं.
म्हणजे जोवर तुम्ही कृतीवरनं इमोशनवर शिफ्ट होत नाही. माझ्या मते sex is the most actionable language of love.
हं.
हं.
म्हणजे प्रेम व्यक्त करण्याची most actionable language is when two people come together, they are having intercourse, they are having intimacy. Intercourse इम्पॉर्टंटच आहे.
Okay.
Without intercourse we feel incomplete. I am not taking away intercourse from the entire plot, but that's not the bigger picture.
हं, हं, हं.
हं.
That is a part of the picture. मग what are the other elements?
Okay.
मग ते सगळे रंग आपण भरतोय का? नाही भरत ना रे, नाही भरत.
हं. ओके.
लोकांना ट्रॉमा असतात, फिअर असतात, फोबिया असतात, गृहीत धरलं जातं, अज्युम केलं जातं, मारलं जातं रे. बायका मारतात नवऱ्यांना आणि हे खरं सत्य आहे.
ओके. म्हणजे काय?
म्हणजे मारतात बेडरूममध्ये, बदडतात, नखाने असे ओरबडतात, क्योंकि वो खडा नहीं हुआ.
ओके. हो.
Oh my God.
आणि हे नवीन लग्न झालेले जोडपे पासनं वीस वर्ष झालेल्या कपल्समधला हा कॉमनेस्ट प्रॉब्लेम आहे.
हां. ओके.
पण असं बोलल्यावर कोणाला पटत नाही.
हां, आणि अशी अशी सिस्टम पण अशी नाही की तो सांगू पण शकत नाही, राइट?
काय सांगणार तो जाऊन बाहेर?
हो.